नाशिकचे ग्रामदैवत असलेले श्री कालिकादेवी मंदिर संस्थान धार्मिकता जपताना सामाजिक, विधायक आणि सांस्कृतिक क्षेत्रातही आपलं योगदान दिलंय. याच अनुषंगानं लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकार बांधवांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पत्रकार दिनाचं औचित्य साधून संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित उत्तर महाराष्ट्रातील पत्रकारांच्या सन्मान सोहळ्यास ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा, श्री कालिकादेवी मंदिर संस्थानचे खजिनदार सुभाष तळाजिया, सरचिटणीस डॉक्टर प्रतापराव कोठावळे पाटील, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, माजी नगरसेवक दत्ता पाटील उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन होऊन पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अशोक दुधारे यांनी श्री कालिकादेवी मंदिर संस्थानतर्फे वर्षभर होणाऱ्या विधायक उपक्रमांचा आढावा घेतला.
कारगिल विजय दिन हा गेल्या 20 वर्षापासून ज्या वेळेला 1999 साली कारगिलमध्ये आपल्या सैनिकांनी कारगिलमध्ये विजय प्राप्त केला होता, त्यानिमित्तानं हा दिन साजरा केला असतो. या दिनानिमित्त जे शहीद झालेले सैनिक आहेत त्यांचे माता, पिता, पत्नी यांचा आपण या ठिकाणी गुणगौरव करत असतो. तसंच 29 ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिन, या निमित्त क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंचा, संघटकांचा, क्रीडा शिक्षक यांचा गौरव करत असतो. 5 ऑगस्टला आपण, 5 सप्टेंबरला आपण शिक्षक दिनानिमित्त विविध शिक्षकांचा गुणगौरव करत असतो. अशा प्रकारे कालिका संस्थांच्या वतीने विविध कार्यक्रम हे वर्षभर चालू असतात. याशिवाय कालिका मंदिराच्या परिसरामध्ये अनेक राज्य राष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन केलं जातं. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी या ठिकाणी कालिका संस्थांनी ज्या 40 खोल्या बांधलेल्या आहेत, या आजूबाजूला जे राहणारे गरजूवंत जे पेशंट हॉस्पिटलमध्ये जे असतात, पेशंट्स असतात, त्यांच्या नातेवाईकांना राहण्याची व्यवस्था नसते. त्यासाठी या ठिकाणी अल्प दरामध्ये त्यांची निवासाची व्यवस्था केलेली आहे. याशिवाय अल्प दरामध्ये या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. असे विविध कार्यक्रम कालिका देवी संस्थांच्या वतीने आयोजित.
सुरेश भटेवरा हे महाराष्ट्र टाइम्सचे दिल्लीस्थित प्रतिनिधी होते. त्यांनी राष्ट्रीय स्तरावरील अनुभव कथन करताना संसदेवर झालेल्या हल्ल्याचा आखोदेखा हाल सादर केला.
आणि त्याच वर्षी संसदेवर हल्ला झाला. हे सांगण्याचा उद्देश असा आहे की आत्ताही संसदेवर एक हल्ला झाला. हल्ला झाला म्हणण्यापेक्षा एक तरुण मुलांनी आपलं प्रोटेस्ट नोंदवण्याकरता त्याच्यामध्ये उड्या वगैरे मारल्या. संसदेवर जो पहिला हल्ला झाला तो 13 डिसेंबर 2001ला. त्यावेळेला मी स्वतः संसदेच्या आत होतो आणि ज्या ठिकाणी गोळीबार झाला तो गेट नंबर 12, म्हणजे राज्यसभेच्या एंट्रीचा गेट आहे, त्याच्यापासून अवघ्या 8 फुटावर समाजवादी पार्टीचे त्यावेळेसचे जनरल सेक्रेटरी अमर सिंग आणि मी असे दोघंजणं गप्पा मारत होतो, कारण उत्तर प्रदेशमध्ये 2002ला निवडणुका होणार होत्या आणि मला उत्तर प्रदेश कव्हर करायला जायचं होतं. तर त्यांच्याकडून जुजबी माहिती घेण्याच्या हिशोबाने कधी घरी येऊ काय वगैरे असं चाललं होतं. आणि त्याच वेळेला तो हल्ला झाला. तो इतका म्हणजे मनापासून सगळ्या गोष्टींचं अवलोकन एखाद्या माणसाने करावं, म्हणजे तो प्रसंगच असा होता की तिथे मनापासून काय प्रत्येकजण जीव वाचू. तिथे त्या दिवशी त्या संसदेच्या इमारतीत, म्हणजे जुन्या इमारतीत ज्याला खांब आहेत अशी वर्तुळाकार, तिथे कोणी मंत्री नव्हता, तिथे कोणी खासदार नव्हता, तिथे कोणी पार्लमेंटच्या स्टाफमधले जे कर्मचारी होते ते नव्हते, पत्रकार नव्हते, सगळी माणसं होती, माणसं.
बदलत्या परिस्थितीत पत्रकारांनी सजग होताना लोकशाही प्रबळ होण्यासाठी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा सुरेश भटेवरा यांनी व्यक्त केली.
की सार्वजनिक क्षेत्रामध्ये नेतृत्व करणारे जे पुढारी असतात, म्हणजे आता उदाहरणार्थ अण्णा पाटील आहेत, नगरसेवक, त्यांचं प्रभाव क्षेत्र एक मोठा वॉर्ड, त्यांचा मुलगाही निवडणूक लढला किंवा आणखीनही पुढे बाकीचे लोकांना मदत करण्याची भूमिका त्यांची असते, तर त्या प्रभाव क्षेत्रामध्ये ते वावरत असतात. असं प्रत्येक पत्रकार जे लिहितो त्याचं पण एक प्रभाव क्षेत्र त्याच्या लिखाणामुळे तयार झालेलं असतं. आणि त्या भूमिकेमध्ये काम करताना जर लोकांची मनं बदलणं, ज्याला आपण ओपिनियन मेकिंग म्हणतो, आपण ओपिनियन मेकर नाही, पण त्यांचं ओपिनियन तयार व्हावं याच्यासाठी जो काही रॉ मटेरियल लागतं किंवा ज्याला आपण म्हणता येईल की एक इनपुट त्यांना पुरवण्याचं काम आपल्या पत्रकारितेतून आपण केलं पाहिजे, जागल्याच्या भूमिकेतून आपण काम केलं पाहिजे. तुम्हाला कोणाची भक्ती करायची असेल करा, तुम्हाला कोणता पंतप्रधान आवडतो त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, लोकांनाही ते करू द्यावं त्याच्याबद्दलही माझं म्हणणं नाही, पण जे खरं आहे त्याचा विवेक जागा करण्याचं काम कोणी करायचं? माझ्या 30 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये मी काही स्वतःचा गौरव करण्यासाठी हे वाक्य बोलत नाही, पण हे व्रत मी निष्ठेने पाळलं.
या प्रसंगी उत्तर महाराष्ट्रातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यात संजीव धामणे, विवेक बोकील, प्रियदर्शन टाकसाळे, संतोष भोपी, संदीप गुंजाळ यांचा समावेश होता. तर दिशा न्यूज वृत्तवाहिनीला आदर्श पत्रकारितेचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. संपादक मनोहर गायकवाड यांनी हा पुरस्कार स्वीकारला, तर वृत्तसंकलक म्हणून आशुतोष लगड यांनाही सन्मानित करण्यात आले.
भिलाजी जिरे. त्यानंतर सर्व पत्रकारांना
डॉक्टर समोर, अण्णा मागे ना, कॅमेरा मागे समोर. अरे 2 मिनिटं थांब ना.
देशदूतमध्ये त्यांनी पत्रकारिता सुरू केली. त्यानंतर नांदगाव पत्रकार योगेश.
अण्णा.
सुनील मनोहर धोंगडे, पत्रकार. योगेश सगर, नाशिक.
समोर.
पटोले साहेबांनी अनेक वेळा पत्रकार भूषण पाटील, आपण तयार राहायचं. भूषण पाटील.
अण्णा.
सुरासे, कैलास.
अण्णा, समोर.
आपण तयार राहायचंय. संजय दिनकर, मनोज देवरे, आपण तयार राहायचंय. मनोज देवरे. पोपटराव माणिकराव गायकवाड.
अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांनी समाजातील प्रत्येक घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मंदिर संस्थान प्रयत्नशील राहील अशी भावना व्यक्त केली.
उद्याच्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून कालच या पत्रकार दिन आम्ही इथं साजरा करत आहोत. पूर्ण उत्तर महाराष्ट्रातून, प्रत्येक तालुक्यातून शक्यतो जेवढे पत्रकार दुधारे सरांनी त्याची यादी केलेली आहे आणि त्या पत्रकारांचा सन्मान आम्ही इथं करत आहोत. त्यांचा कार्याचा गौरव कुठेतरी व्हावा, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप पडावी आणि त्यांचं कार्य आणि त्यांची लेखणी चांगली चालत राहावी या दृष्टिकोनातून हा पत्रकार पुरस्कार आम्ही इथं घेत आहोत. मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण सर्वजण इथं आलात आणि आमचा पत्रकार पुरस्कार स्वीकारण्याकरता आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
या सोहळ्यास क्रीडा मार्गदर्शक म्हणून आनंद खरे, राम पाटील, नितीन सुगंधी, दीपक निकम पाटील, शशांक वझे, भरत पाटील, मनीषा काठे, अविनाश ठोली, अर्जुन वेलजाळी यांच्यासह संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.